Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे गुरुवार आणि मी उठले सकाळी लवकर, फ्रेश झाले. सॉरी, फ्रेश व्हायच्या अगोदर मला क्लिनिंग करायचं होतं, फरशी वगैरे, बाथरूम वगैरे सगळं क्लीन केलं आणि त्यानंतर मी आता शूट करते, कारण ब्लॉगच चालू करायचं मी विसरले. तर आता आंघोळ वगैरे झाली, रोहित अजून झोपला, त्याला पाणी लावलं आणि आता देवपूजा करते. म्हणजे आम्हाला जायचं आहे मठामध्ये गुरुवारचं, तुम्हाला माहिती आहे आम्ही जातो बऱ्यापैकी. तर आज चाललो आहे दोघे पण. तर चला आधी देवपूजा करूयात. सगळं माझं क्लिनिंग वगैरे झालं आहे, तर खूप खूप जास्त फ्रेश वाटते. तर चला, ट्रायपॉड कशासाठी आहे माझं? मी असं इथे खिडकीवरती मोबाईल ठेवलेला आणि मला ह्या वस्तू अशा जर दिसल्या ना, जिथं आहे तिथंच हे पाणी लावलंय. पहिल्यांदा तर मी नेहमी हे कलश घासते आणि पाणी ठेवते त्याला, म्हणजे पाणी ठेवते कलशामध्ये. तर चला आधी कलश क्लीन करूया. आणि हो, मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे, पण कोणी हे लिक्विड घेऊ नका, काळी पडते भांडे. पितांबरी म्हणजे तात्पुरतं देते रिझल्ट, पण लगेच ब्लॅक पडतंय. पितांबरीची तरी भांडी 1-2 दिवस व्यवस्थित होतात. पण याचं तसं नाहीये, भांडी काळी पडते. हा माझ्या मम्मीने दिलेला कलश आहे. मला लागायचा होता, मग म्हटलं की नाही दे, मग दिला, आणला तिने पुण्याला. मला ना देवाचं एक ताट घ्यायचं आहे, तिथं मी पंचारती आणि हे मम्मीकडूनच आणलेलं, पण आता ते ताट आहे ते पण मागितलेलं, पण ती म्हणली एकच आहे, तिचं काही झालेलं. मग म्हटलं की आता आपणच घ्यावं. घेणार आहे मी पण चांगलं घेणार आहे जरा, मला बघायचेच नवीन नवीन, आणि नंतर मी घेणार आहे, आती घाई करायची नाही. ना बाबा, आता जर पळवली ना, नाट कर नको.
तर फ्रेंड्स, दर्शनावरून आलो आम्ही, पण खूप उशीर झाला आता, 2-3 वाजलेत, सॉरी एवढा वेळ गेला आमचा, कारण आरती वगैरे सगळ्याच गोष्टी चालू होत्या आणि आरतीला वेळ जातो तिथं.
बर.
त्यानंतर मी रोहितच्या फ्रेंडची पण गाठ घेतली आणि स्टोरेज माझं फुल होते, त्यामुळं मग मी काही जास्त शूट केलं नाही. तर आता घरी आलो आहे, आम्ही डोसा पार्सल आणला आहे, तो खातो. तर फ्रेंड्स, मी मिसळपाव केलं आहे संध्याकाळसाठी. आता सगळं ताट झाल्यानंतर मीच डायरेक्ट शूट घेते, स्टोरेजचा इश्यू आहे त्यामुळं काही मी केलं नाही, पण मिसळ छान झाली आहे. तर चला जेवण करते. नेक्स्ट डे इकडं मी शूट करत होते, ज्याचा मी आता व्लॉग टाकलेला आहे, कारण त्या दिवशी काय झालं, हा खूप दिवसांचा व्लॉग आहे. मी एडिट वगैरे सगळं केलं आणि अचानक भयानक सेव्ह करायचं होतं म्हणजे प्रोजेक्टमध्ये, ते माझ्याकडून उडलं. ते खूप राग आलेला, एकतर मी खूप इरिटेड होती, आजारी होती, त्यातून गावाला वगैरे गेलेलो आणि त्याच्या अगोदर पण माझा मूड नव्हता हे शूट करताना, त्यामुळे सगळं चुकत चुकत होतं. लिप लायनर सुद्धा लिपस्टिक लावायच्या अगोदर लिप लाईन करत होते, पण ते पण चुकत होतं. आणि ज्या दिवशी माझा मूड नसतो ना, माहीत नाही का, पण असं व्यवस्थित आणि परफेक्ट मला हवं तसं एकही गोष्ट होत नाही. आणि आत्ता पण ते तसंच झालं. आणि हा व्लॉग खूप दिवसांपूर्वी पडला असता, खूप व्लॉग माझे 1-2 पेंडिंगला आहेत, because of हाच टाकला नव्हता. तर म्हटलं की नाही आज टाकावं, कारण 2-3 दिवस झालं, त्यातून मला पिरियड्स पण आले, त्यामुळं तर सगळं राहिलं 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 ते राहिलं. आणि तब्येत पण बरोबर नव्हती आणि गावाला पण कशाला गेलती हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन, त्याचा सेपरेट व्लॉग येणारच आहे लवकरात लवकर. आणि खरंच मला व्लॉगिंग कंटिन्यू करायची यार, माहीत नाही कधी होईल, पण होतीये होतीये बऱ्यापैकी. आत्ता तर कुठं मी पेनड्राईव्ह वगैरे घेतला आहे, त्यामुळे स्टोरेजचा इश्यू एक माझा बऱ्यापैकी तरी मिटलेला आहे. तर नक्कीच आता मी डेली व्लॉगिंग करेन, फक्त मला सपोर्ट करा, व्हिडिओंना लाईक करत जावा, प्लीज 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 रिक्वेस्ट करते. आणि ह्या लिपस्टिकची शेड आणि लिपलाईनची शेड मी तुम्हाला लवकरच देणार आहे माझ्या दुसऱ्या चॅनलवरती. भरपूर जणांना माहीत नसेल, पण मी नवीन एक चॅनल ओपन केलेलं आहे, त्यावरती मी बऱ्यापैकी सगळं हेल्थ, स्किन केअर वगैरे असंच सगळं मी टाकणार आहे. तर त्यावरती त्या पेज, सॉरी आवाजाला थोडंसं हे झालं, त्या पेजकडे मला लक्षच देता येत नाही आहे, कारण ह्याच पेजला मला व्यवस्थित लक्ष देता येत नाही आहे सध्या तरी माझ्या पर्सनल गोष्टींमुळं. बट आता लवकरात लवकर मी ॲक्टिव्ह राहण्याचा तरी प्रयत्न करेन, पण असतात पर्सनल प्रॉब्लेम आणि माझ्या तर लाईफमध्ये खरंच 1760 प्रॉब्लेम आहेत. आत्तासुद्धा मी रडलेली आहे, व्हॉइस ओव्हर करते.
तर असं होतं चालायचं. आता दिसतं तसं नसतं, अशा गोष्टी असतात. आणि माझ्या लाईफमध्ये तर सेम तसंच आहे. जे मी तुम्हाला दाखवते ते माझ्या लाईफमध्ये हॅप्पी तर मी नसतेच. I think 80% तर रडण्यातच जातो माझा दिवस. तर इकडं मी ते व्हाईट पेन्सिलचं काजळ लावलेलं आहे, ह्याची पण मी लिंक देईन. आणि खरंच अट्रॅक्टिव्ह वाटते बरं का, तुम्हीही अप्लाय करून पहा. मलासुद्धा खूप आवडायला लागले हे काजळ, खूप छान दिसतं. आणि ज्यावेळेस आपण ब्लॅक काजळ लावतो ना, त्यानंतरनी जरी तुम्ही लावलं तरीसुद्धा ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं. मी लवकरच काजळांबद्दलसुद्धा व्हिडिओ बनवेन, कारण मला काजळ लावायला खूप आवडतं हे तुम्हाला माहीत आहे. रोहित जरा शांत बस. आणि आमचे कारभारी कालवा करत आहेत पलीकडं. मस्कारा वगैरे सगळ्याची ऑनलाईन मागवलेले लिंक सगळ्याची भेटून जाईन तुम्हाला.
तर फ्रेंड्स, आज शूट खूप पेंडिंगला होते, त्यामुळं आज आणि महत्त्वाचं म्हणजे रात्री पावभाजी केलेली, त्यामुळं पावभाजी पण शिल्लक होती, सकाळी खाल्ली. आणि मग काही स्वयंपाक केला नव्हता, शूटच केला. आज ती झोपली पण नाही आहे, खूप शूट होते, आत्ताच झालेत ते शूट. तर मग खिचडी पार्सल मागवले आम्ही हॉटेलवरून, तर आता तीच खातोय. मला आवडती खूप अतुल्याची खिचडी, इथलीच जवळच्या हॉटेलमधली ती मागवली.
अजून तेवढीच असेल ना?
जास्त आहे.
हे गाडी माग गाडी.
म्हणून तर म्हटलं ना की तिथली जास्त आहे, पार्सलला जास्त येते. तर फ्रेंड्स,
दुकान बघायची घेऊ नको.
तर फ्रेंड्स, आम्ही घरून आलो, माझे शूट वगैरे झाले.
माझी बाळी.
त्यानंतरने आम्ही शॉपिंग केली. शॉपिंग थोडीशीच आहे पण महाग आहे. बाहेर आलतो आम्ही शूटचं सामान नेण्यासाठी, पण तिसरंच घेत बसलो आणि 2000 उडवून आलो. तर आता खाऊन चाललोय, भूक दोघांना पण नाही, त्यामुळं चायनीज खातोय. आणि जाताना आता थोडंसं शूटचं सामान न्यायचंय, म्हणजे शूट असं नॉर्मलच आहे, त्यासाठी थोडंसं घरात सामान नाही ते न्यायचंय मला कुकिंगचंच. कळेल तुम्हाला लवकरच. ब्लॉग टाकलाय मी, मी स्टोरीला लिंकच दिली नाही, अशी विसरते मी बाहेर आले की.
कोणाचा?
5000 हरवले असते आता. नोज रिंग पडली नाकातून अचानक भयानक. सारखी निघते.
छोटी बाटली घ्यायची, मोठी पिशवी आहे.
एवढी छोटी. तुझा फेस करते. आम्ही थोडंच घेतलंय दोघात.